नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक एकवीस जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे अठ्ठ्याण्णव हजार सहाशे, बावीस कॅरेटचा दर आहे नव्वद हजार सातशे दहा, तर एक किलो चांदीचा दर एक लाख तेरा हजार पाचशे रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात तळागाळातील कार्यकर्त्यांना ताकद देत भाजप वाढवणार, आमदार शिवाजी पाटील यांची ग्वाही. आजऱ्यात पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळावा. दौलत कारखान्याच्या थकीत एफ आर पी वाटपाची प्रक्रिया सुरू. गावनिहाय कागदपत्रांची पडताळणी वेगात, सत्तावीसशे शेतकऱ्यांची प्रक्रिया पूर्ण. कारखाना प्रशासनाचे आवाहन, गैरसमज आणि अफवांपासून दूर राहा. तांबुळवाडीच्या कौस्तुभ आरसची भारत सरकारच्या परमाणु ऊर्जा विभागात थेट निवड. I I T चेन्नईतून एमटेक पूर्ण करत घेतली यशाकडे झेप. गावकऱ्यांकडून उत्स्फूर्त गौरव, युवकांसाठी ठरत आहे प्रेरणास्थान. इंदिरादेवी जाधव स्कूल आणि कॉलेजमध्ये गुणवंत विद्यार्थी आणि खेळाडूंचा सत्कार. डॉक्टर विजयसिंह शिंदे यांचे विद्यार्थ्यांना संस्कार जपण्याचे आवाहन. अंजली चव्हाणला best student of the year पुरस्कार. तडशिन्हाळ फाटा ते गाव मार्गावर वृक्षारोपण. विद्यामंदिर शाळा, हरित ग्रुप आणि ग्रामस्थांचा एकत्रित उपक्रम. गेल्या दोन वर्षात दोन हजाराहून अधिक झाडे लागवडीतून हरित गावाचा संकल्प. जागृती हायस्कूलच्या बुद्धिबळ स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. कैलासवासी डॉक्टर एस एस घाडी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजन. अथर्व बुटे, सागरिका सूर्यवंशी, संदीप भुसुरी, शेजल पाटील विजयी. गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयात पालक मेळावा उत्साहात. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी शिक्षक आणि पालकांचा संवाद अत्यावश्यक. दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील यांचे प्रतिपादन. अरविंद चव्हाण यांचे मरणोत्तर देहदान आणि नेत्रदान. नूलमधील चव्हाण कुटुंबियांचा आदर्श निर्णय. तालुक्यातील हे चौथे देहदान तर नूलमधील ठरले चौथे नेत्रदान.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.